मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का? पोलिसांचं दोन वागणुकीची पद्धत आपल्याला दिसते. जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बीडमध्ये हॉटेल जाळले, दंगा केला, जाळपोळ केली, पण तिथे कुठेही कोम्बिंग ऑपरेशन आपल्याला दिसत नाही. तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे म्हटलं होतं त्यांची यादी म्हटलं आमच्या कार्यकर्त्यांना द्या. 2 दिवसामध्ये म्हटलं ते कार्यकर्ते पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही यादी दिलेली जी आहे त्यांना हजर करतील. तुम्हाला जी कलम लावायची ते लावा. तुम्ही कोमिंग ऑपरेशन कुठून करताय? हे मला वाटतं फार सिरियस आहे आणि सरकारला एवढंच फक्त त्या ठिकाणी सांगू इच्छितो की सहनशीलता आहे तोपर्यंत लोक पोलिसांची कोमिंग ऑपरेशन हे करतील. मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का?
जे काही घडलं, खरं म्हणजे एक तर संविधानाच्या संदर्भात माथेफिरू व्यक्तीने जी काही त्या ठिकाणी कारवाई केली त्याचा तर निषेधच केला पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की तो व्यक्ती माथेफिरू आहे, एक प्रकारे ज्याला आपण ज्याच्यावर मनोरुग्ण म्हणतो अशा प्रकारचा मनोरुग्ण आहे आणि त्याला लगेच अटक झाली. अटक झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसा होणं हे काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत आणि अटक झाल्यानंतर हिंसा करणं हे काही फार योग्य नाही आहे. तथापि आता तिथे शांतता आहे आणि भविष्यातही शांतता राहावी असा आमचा प्रयत्न.
सगळे ते लोक आले, सगळे मारायला लागले घरात घुसघुसू घुसघुसू मारायलेत म्हणून मी तिथं थांबलेली होते. माझ्या हातात मोबाईल होता. मी त्याची अशी मग ते मारायलेत घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायला घेतली होती. अशा हातात मोबाईल होता. ते सगळे पळत आले, इतकं मला मारायला सुरू केलं, कोणी काट्या घालायले, कोणी केस उपटायले, कोणी काय काय करायले, इतकं मारलं. मी म्हणाले मी काय केलं, मी काय गुन्हा केलाय, मला कशाला न्यायलेत, मला का मारायले तुम्ही एवढं? चल की म्हणे तुला दाखवतो का म्हणून मारायला होते. मग ते नव्या ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं.
किती वाजता घडली घटना?
5 ते 5:30 5:45च्या दरम्यान मग तिथं आणलं मला.
पुरुष पोलीस होते का महिला पोलीस होते?
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
पोलीस पोलीस पोलीस
दोन्ही पण महिला पण होत्या आणि
पोलीस होते ते काय तृषाला आणि पवार मरे आणि शरद मरे आणि
शरद घोरबंड पथक
घोरमट पथक ते PSI द्यायचं ते सगळंच होते.
PI
त्याच्या महिला होत्या, ते सगळेच होते. दार बंद केलं,
काय म्हणत होते?
बरं, पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणले नेमकं काय?
त्याला आणलं पोलीस स्टेशनला. फोडतं का म्हणे गाड्या, फोडतात का गाड्या तुम्ही, याच्या हे करता का धिंगाणा? आणि ते संविधानचं पुस्तक फोडणं म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही, असं करता का? मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाही आहे, हे असं काही केलेलंच नाही. त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून, सांग म्हणे कोण्या कोण्या माणसाचे नाव अजून सांग म्हणे, 5 माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले तर मला अजून
कशा पद्धतीने मारलं तुम्हाला तिथं?
असं ते पायावर उभे राहिले दोन, ते दोघं जण, ते अधिकारी जे PSI ते आहेत ते, आणि ते पूर्ण हातात ते हे घेतलं काय सुंदरी, त्या पायावर ह्या मांड्या, हे बघा, हे तुम्हाला दाखवते, हे पूर्ण
हे बघा,
ते फोटो आहेत. हा,
हे पूर्ण हे पूर्ण हे त्यांना हे मोठं फोडे, हे पूर्ण फोडून काढत आहे ना. इतकं मारलं मला हलताय ना की माझी मनस्थिती इतकी हे झाली, मध्ये कोणीच नाही, मला बाथरूम आली, मी म्हणाले मला बाथरूमला जाऊ द्या, तर म्हणे तुला बाथरूम इथंच नंग कर करू मारतो म्हणे, आणि इथंच कर बाथरूम म्हणते, इथं मारले माहिती. त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारायले, लाता मारायले, चापटा मारायले. आणि त्या सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना, त्या दंड्याने हे बघा तुम्ही हे किती मारले त्यानं, सगळ्या मांड्यानं सुद्धा तेच.
ठीक.
काय मागणी आहे तुमची?
नाही आता
मागणे ते न्याय पाहिजे तर त्याला त्याला
त्याला सस्पेंड मला असं वाटतंय, कारण की असा पुरुषांनी
त्याला सस्पेंडच करून टाका त्याला. त्यांना असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी. त्यांना आई बहीण म्हणून मी का आतंकवादी होते का, मी दरोडे टाकले होते की मी काय गुन्हे काय केलते, मी
बलात्कार करून कोणाला एवढा भेटना, बलात्कार करून बी सैराट सुटायलेत ना माणसं.
काय काय केलं, मी काय केलं एवढं? त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं
तुम्ही त्या आंदोलनात नव्हत्या ना?
नव्हते मी. पहा तुम्हाला ते एक सांगते, मी सकाळी ड्युटीहून घरी गेले, महिला मंडळ याच्यावर बसलेलं होतं,
कशात ड्युटीला आहे तुम्ही?
परताने हॉस्पिटल
परताना हॉस्पिटलला काम करते
काम.
काम.
मी. घरी जाताना महिला मंडळ बसलेलं होतं, या या म्हणल्या म्हणून मी 2 ते 2:30च्या 12 ते 12:30च्या दरम्यान 5 ते 10 मिनटं ना 15 मिनटं बसली असेल मी तिथं जाऊन, आणि अगोदरच घरी गेले आणि जाऊन झोपली मी. बस एवढंच केलेलं आहे मी तिथं.
बाकी काही नाही.
चला, ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.